दैवशक्ती जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा भगवत प्राप्ती निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आज मौदा आश्रम या ठिकाणी पंधरवाडी चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता, सृष्टीचे निर्माता, आम्हा सर्व सेवकांचे पाठीराखा स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझे प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव उपस्थित आहे. बाबांना माझे प्रणाम. तसेच बाबांना प्रत्येक भगवत कार्यामध्ये साथ देणारी आम्हा सर्वांची मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझे प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीचे अध्यक्ष महोदय, आदरणीय मंडळाचे मार्गदर्शक अश्विनी शेंडे साहेब, मार्गदर्शक आंधळगाव यांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित आदरणीय मंडळाचे संचालक महोदय तापसरावजी वैद्य वैद्य साहेब यांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे प्रामुख्याने उपस्थित आदरणीय मंडळाचे माजी सचिव, माजी संचालक महोदय आदरणीय उत्तमरावजी क्षीरसागर साहेब यांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे आमच्या तिरोडा तालुक्यातील ठाणेगाव परिसरातील मार्गदर्शक खोब्रागडे साहेब यांना माझे नमस्कार. आदरणीय मंचावरील सर्व मार्गदर्शक महोदय, उपस्थित सर्व बाबांचे सेवक सेविका, लहान मुलं बाळं सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक बाबांनी दिलेले चार तत्व, तीन तत्व, पाच नियम आणि सेवकांच्या जीवनात घडून आलेले अनुभव या विषयाला सुरुवात आहे. मला संचालक महोदयांनी सुचविल्याप्रमाणे हॅलो संचालक महोदयांनी सुचविल्याप्रमाणे परमेश्वर जे विचार माझ्या बुद्धीमध्ये निर्माण करतील त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सेवक बंधूंनो, प्रत्येक सेवक या मार्गामध्ये दुःखी कष्टी आला आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कृपेने सुखी झाला. त्याचप्रमाणे मी सुद्धा या मार्गामध्ये दुःखी आलो. दुःखी म्हणजे मी या मार्गाचा झालो जवाई आणि लागत नव्हती माझ्या पत्नीला कोणतीच दवाई. म्हणून एका डॉक्टरांनी सांगितलं की तत्व साधन नियमाची दे तू आपल्या पत्नीला गोळी, आणि म्हणून तेव्हाच होईल त्या तुझ्या पत्नीच्या दुःखावरती होळी. आणि म्हणून या मार्गाशी मी जुडलो आणि बाबाच्या कृपेने सुखी झालो. प्रत्येक सेवक सुखी होऊ शकतो. कालांतराने परमेश्वर प्रत्येक सेवकाची परीक्षा घेतो. परीक्षा कशी घेतो? बाबांनी नियमामध्ये प्रत्येकाला बांधलेला आहे, फक्त आपल्याला समजण्याची गरज आहे. पहिल्या नियमात बांधला परमेश्वराने, बाबांनी आपल्याला ध्येयाने एक परमेश्वर मानणे. ध्येयामध्ये आपण मजबूत असायला पाहिजे. कितीही जरी संकट आलं, दुःख आलं, परंतु आमचं ध्येय परमेश्वराकडून डगमगता कामा नये. आणि अशाकरिता परमेश्वर प्रत्येक सेवकाची परीक्षा घेतो. माझी सुद्धा परीक्षा घेतली. वैद्य साहेब, माझी साईड होती गुजरातला, पाटण डिस्ट्रिक्ट, सामाख्याली, सांतापूर तालुका. यांची ती कंपनी कंपनी आहे नागपूरमध्ये, खूप मोठे मोठे काम आहे तिथे, नागार्जुन कन्स्ट्रक्शन. त्या साईडवर माझ्याकडे लेबर होते बालाघाटचे, सॉरी म्हणल्याचे, आणि त्यामध्ये भैयालाल नावाचा लेबर होता. अनुभवाने बाबांनी सेवकाला जागवलेला आहे आणि अनुभवातून सेवक जागतो. मी सुद्धा जागलेला आहे. मी एक मार्गदर्शकाचा अनुभव ऐकलेलो होतो, गणेश प्रसाद बोपचे, बालाघाट डोंगरिया. त्याच्या पत्नीला पत्नी मरण पावली, त्यांनी परमेश्वराचे नाव घेतलं आणि पत्नी जिवंत झाली. मला विश्वास परमेश्वरावर होता. माझ्या दुसऱ्या ठिकाणी एक लोहा बांधण्याचं काम सुरू होतं आणि काही अंतरावर लोहा cutting cutting machine bending machine राहतात. साहेब, इथं पाहिलं तर आपण पुलाचं काम सुरू असताना लोहाच्या कटिंग मशीनला अचानक करंट आलं आणि तो रॉड घेऊन तो भैयाला होता, त्याला करंट लागला आणि तो जागीच मरण पावला. मला खूप विचार आला. एक व्यक्ती, एक लेबर दुसरा चिलवत चिलवत आला, भैयाला मर गया, भैयाला मर गया, भैयाला मर गया. मला खूप विचार आला. म्हटलं हा मरण पावला म्हणजे तर पण मी धावत धावत आलो, तीर्थ बनवला, परंतु मला तीर्थ देण्याची संधी मिळाली नाही, कारण की त्या ठिकाणी खूप सारे लोक जमा झालेले होते, खूप सर्व ठेकेदारांची, म्हणून मी तीर्थ काही देऊ शकलो नाही. सर्वांनी बघितलं तो मरण पावलेला होता. स्कॉर्पिओ आली, स्कॉर्पिओमध्ये आम्ही त्याची बावडी घातली आणि त्याच्या डोक्यापासून त्याला छातीचा जो भाग होता हा माझ्या पायावर मांडला, मदतला शिकवण. आणि काही अंतरावर जसं मी गेलो तिथं सात किलोमीटरमध्ये मनुत्रापूर गाव होता. त्या गावामध्ये डॉक्टरकडे दाखवलं, आज असतेच जर काही असेल तर धाकधुकी, म्हणून आम्ही दाखवलं. तो डॉक्टर म्हणतो नहीं जी बोले चला गया है, आप इसको सामाख्याली लेके जाओ और वहीं पे इसका पोस्टमार्टम होगा. पंचवीस किलोमीटरवर तो गाव होता. पंचवीस किलोमीटरवर जसं आम्ही पोहोचलो, मी परमेश्वराला त्या ठिकाणी विनंती केली की हे भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी एक निमित्त मात्र ठेकेदार आहे, परंतु हे लेबर तुमची आहे आणि हे साईट तुमची आहे. परमेश्वरा लेबर तुमचा आहे, माझ्या नाही, आणि तुमचा लेबर मरू शकत नाही. हा लेबर मरणार, पण भगवंता तुम्ही याच्या परिवाराला कुठून पैसे देणार? मी आपला परिवार पालन करणार की याचा परिवार परिवार पालणार? भगवंता या संकटातून तुम्हाला मला काढायचं आहे. साहेब, भगवंतांनी असं योग दिलं, त्या ठिकाणून आपण भूक मारते वेळी प्रत्येक सेवक बांधव तीनदा सातदा अकरा वेळेस असं खूप मारत असतो, परंतु मी भान विसरलो आणि भगवान बाबा हनुमानजी खूप, भगवान बाबा हनुमानजी खूप याप्रमाणे त्याला फूक मारता मारता पंचवीस किलोमीटर पर्यंत एकसारखा फूक मारत गेलो. जसं आम्ही त्या दवाखान्याच्या गेटमध्ये इंटर झालो आणि दवाखान्याच्या गेटमध्ये इंटर होता क्षणीच जसंच एक जण मागून उतरला आणि त्याची बावडी ओढण्याकरिता दार फोडला मधाच्या शीटचा, तसाच तो भैयाला नावाचा व्यक्ती तळपात उठून बसला. अशी भगवंताची महान कृपा या मार्गामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितलेली आहे. आधीच्या काळामध्ये म्हणायचे तीर कमान से बात जुबान से और प्राण शरीर से, एक बार अगर निकल जाए तो वो वापस नहीं आता. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजीने प्रत्येक शब्द एखाद्या सेवकाने जर चुकी केली तर त्याला शब्द वापस मागण्याची सुद्धा मुभा आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेली आहे. आणि आपण आधीचा काळ आणि आजचा काळ म्हणजे बाबांनी प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला जागवलेलं आहे. असं संकट साहेब माझ्या वरच्या साईडवर आला आत्ताच या चार महिन्याआधी मी वैद्य साहेबाला फोन केलं होतं, साहेब काही मदत होईल काय? साहेब सध्या साहेबांनी आपल्या परिणामाला सांगितलं, विचार दिले. साहेब एका साईडला तीनशे करोडचा मालक उभा होता आणि एका साईडला हा छोटासा बाबाचा सेवक होता. मागच्या शुक्रवारी साहेब हायकोर्टाने रिझल्ट दिला की हा गुन्हेगार नाही, जिसको बाहेर करो, असं महान कृपा परमेश्वराची आहे आणि या महान त्यागी बाबा जुमदेवजीची आहे. परंतु आम्ही मानव शेवटी बैमान आहोत, कारण भगवंताच्या बाबांच्या शब्दाला विसरतो, भगवत कार्याला विसरतो. जितका आम्ही भगवत कार्याला विषय देऊ, वेळ देऊ, तेवढंच परमेश्वर आमच्या पाठीशी राहणार, इतकं मात्र सत्य आहे. पण आजच्या काळात काय झालं साहेब, आज सेवक सेवकाला खूप राग करायला लागला आणि मार्गदर्शक पण जास्त. एखाद्या माझ्यासारखा सेवक जर आमच्या खोब्रागडे साहेबाला चांगले माहिती आहे का साहेब, बरोबर आहे? एखाद्या साहेबांना म्हणजे एखादं चांगलं कार्य जर करत असेल त्याला चांगले कार्य करू देणार नाही. म्हणून म्हणतो, मत रखो सेवक सेविका आपस में शंका कुशंका और जलाते रहो हर दिन अपने बुरे विचारों की लंका. बाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये प्रत्येक सेवकांनी दिवसभरातून झालेल्या चुकीची माफी मागणे, परंतु आपण करत नाही, आपण त्याकडे लक्ष देत नाही. मी कसा मोठा होईल याकडे मात्र लक्ष असतो. मी दोन हजार नऊ मध्ये मार्गात जुळलो आणि मी जुळलो तेव्हा माझ्या आजसासरे मंगली भारतीय निवासस्थानातून जुळले होते, म्हणून मी त्या ठिकाणी जुळलो. आणि दोन वर्षाआधी मी आदरणीय माजी सचिव सुरजलाल शंभुरे साहेब यांच्या मार्फत यांच्या काही विचारांना बघून, त्यांच्या विचार ऐकून मी मंडळाशी जुळलो, माझे मार्गदर्शक प्रवीणजी चौधरी आजच्या परिस्थितीमध्ये म्हणजे मंडळाचे सहसचिव आहेत, त्यांच्याकडून माझे कार्य आहे. आणि त्या ठिकाणून जुडल्यानंतर मी माझी जी प्रतिमा होती मंडळाला जमा केली. आमच्याकडे खूप मोठा एक प्रकार होत आहे की नाही, प्रतिमाला हवनामध्ये स्वाहा करायला लावतात, परंतु सांगण्याचा उद्देश हे आहे की आपल्याला मंडळाला जमा करणे आहे, कुणीही स्वाहा करण्यासाठी सांगत नाही. आणि ही काही मंडळ आपल्या मर्जीनं मिळत नाही. ज्या वेळेला भोजन निलावेनी वेगळी संस्था बाबाच्या काळामध्ये आम्हाला आता पडलं, पाण्यातला मासा झोपत येतो कसा, ज्या त्याच्या वंशा तेव्हाच कळेल. आम्ही आता तुला पण आम्हालाही माहित आहे, आम्हालाही माहित नव्हता तेव्हा. माझ्या इथे नववाला क्षीरसागर साहेब आले होते. क्षीरसागर साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये आमच्याची बैठकही पार पडली होती साहेब तिरोड्याला, आठवण साहेबांना. तर अशा प्रकारे आपण जर कार्य केले तर कुणी सेवक दुखी कटी राहू शकत नाही. बाबांनी आपल्याला सुंदर शिकवण दिली आहे. विनंती करो सवेरे की, प्रार्थना करो शाम की, और तत्व सब नियम से चलते नहीं, साप्ताहिक चर्चा बैठक में जाते नहीं, तो सेवक आपकी जिंदगी नहीं किस काम की, आपकी जिंदगी नहीं किस काम की. एवढं बोलतो, आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.
धन्यवाद बिजने साहेब.